सर्व नागरिकांना कळवण्यात येते की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपल्या ग्रामपंचायतीने सहभाग घेतल्यामुळे थकीत कर पन्नास टक्के आणि चालू कर भरल्यास थकीत करामध्ये पन्नास टक्के सवलत, पन्नास टक्के सवलत. ही सुवर्ण संधी फक्त आणि फक्त महापूरकरांसाठी आहे. या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ सर्व महापूरकरांनी घ्यावा ही नम्र विनंती.
का राग सुनाते हैं. आपलं महापूर सुंदर महापूर, स्वच्छ महापूर, हरित महापूर. चला, आपल्या घरातील कचरा घंटा गाडीतच द्या.
की आवाजें सुन के रहट की आवाजें यूं लगे कहीं शहनाई बजे.
ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करूनच द्या. आपला परिसर स्वच्छ ठेवा. आपल्या घरातील कचरा घंटा गाडीतच देऊन ग्रामपंचायत कार्यालय महापूरला सहकार्य करा.